दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण वार्तांकन करतोय ते 27 गावातील भीमपुत्राच्या न्याय व त्यांच्या हक्काकरिता. कारण गेली कित्येक वर्षापासून ही जी 27 गावं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समावेश झाली आणि त्याचा संघर्ष सर्वपक्षीय विकास समितीच्या माध्यमातून जे त्यांनी संघर्ष केला त्या संघर्षाला यश आलं, परंतु अपुरं यश आलं. कारण 27 गावांपैकी जी 9 गावं आहेत ती काही महानगरपालिकेत समाविष्ट केलीत आणि जी 18 गावं आहेत त्या 18 गावांचा कोर्टामध्ये अपील केल्यामुळं तो कोर्ट मॅटर झालेला आहे. तरीसुद्धा ज्या वेळेस 27 गावं जिल्हा परिषदमध्ये समाविष्ट होती त्या काळी जे काही स्थानिक भूमिपुत्रांनी आपापल्या जागेमध्ये जे काही सातबाऱ्याच्या जागेमध्ये अनधिकृत बांधकामाचं धडाका लावला, अनधिकृत बांधकाम केली, त्यावेळीस विकास हा कमी प्रमाणात होता. परंतु जसजशी बहुमजली इमारती होत गेल्या, जे काही अनधिकृत बांधकाम G+3 एवढं जिल्हा परिषदकडं परमिशन मिळालं होतं, त्या अनुषंगाने स्थानिक भूमिपुत्रांनी आपल्या आपल्या काबाड कष्टाने आपापल्या मेहनतीने इमारती उभारल्या. त्या माध्यमातून सदनिकाधारकाला कब्जा दिला, त्या ठिकाणी ते स्थायिक झाले. परंतु ज्यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये हे 27 गावं समाविष्ट झाली त्यावेळी महानगरपालिकेत काहीतरी आम्हाला भेटेल, काहीतरी आम्हाला आमच्या जागेचा प्लॅन भेटेल किंवा जे काही आम्ही अनधिकृत बांधकामं केली ती अधिकृत करतील अशा आशयानं, अशा उमेदनं ते 27 गावं महानगरपालिकेत समावेश झाली. परंतु जी गेली गावं तेव्हापासून म्हणजे सागाव सांगर्ली असेल, नांदोली पंचानंद असेल, निलजे गाव असेल, बाकीचे सर्व गावं, हे गावं एकत्र आल्यानंतर त्या गावाचा जो विकास झाला तो विकास तेवढ्यापुरताच राहिला. कारण महानगरपालिकेत समावेश झाल्यापासून त्या गावाची कधी पाण्याची पाईपलाईनसुद्धा ह्या महानगरपालिकेनं चेंज केली नाही, बदली केली नाही. आणि ती महानगरपालिकेनं आता अमृत पेयजल योजना आणली. ते पेयजल योजना आणल्यानंतर जी जीर्ण झालेली आहे पाईपलाईन आहे ती तशीच तशीच सडून गेलेली आहे. आणि अनेक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटकडचं जाळं या कल्याण डोंबिवलीमध्ये उभारत असताना ते आपण ते अवस्था बघतोय. परंतु हा विषय त्याच विषयाकडे घेऊन जातोय जेणेकरून त्या 27 गावातील भूमिपुत्रांना त्यांच्या अनधिकृत बांधकामं जी केलेली आहेत ती अधिकृत कधी होतील आणि अधिकृत झाले तर तत्कालीन नगरविकास मंत्री जे एकनाथजी शिंदे साहेबांनी प्रॉमिस केलं होतं, आश्वासनं दिली होती की तुमचे जी काही अनधिकृत बांधकाम आहे ते आपण अधिकृत करून नगर विकासाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे निधी आपण स्थानिक भूमिपुत्राला देऊ, त्यांना प्राधान्य देऊ. परंतु गगनचुंबी इमारती बांधणारे मोठे मोठे बिल्डर, त्यामध्ये लोढा असेल, पॅराडाईज असेल, रुनवाल सारखे मोठमोठे बिल्डर असतील, अनंत डेव्हलपर्स असतील किंवा बाकीचे मोठमोठे बिल्डर असतील, ते त्या बिल्डरांना सर्व सुखसुविधा त्यांना दिल्या जातात. त्यांच्या घराचं, सदनिकाधारकाचं किंवा घराचं दुय्यम निबंधकाकडं रजिस्ट्रेशन होत जातं, दस्त नोंद केली जाते. परंतु स्थानिक भूमिपुत्रांना हे अनधिकृत बांधकामं हे अधिकृत कधी करणार याची स्थानिक भूमिपुत्र वाट बघत आहेत. तर आता तत्कालीन नगरविकास मंत्री महोदय आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि मुख्यमंत्री महोदय आपण दिलेला जो शब्द होता 27 गावातील नागरिकांना की तुमचे अनधिकृत बांधकाम आहे ते अधिकृत करून देऊ, पण ते कधी कधी करणार आहात? कारण आपण ज्यावेळी ठाकरे गटातून झेप घेतलात आणि स्वतंत्र मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री झालात, त्यावेळी जे काही सदनिकाधारक, जे काही बिल्डर होते, जे काही विकासक होते, त्याच अनुषंगानं आपल्या पक्षामध्ये त्यांनी अनेकांनी प्रवेश केला की आम्हाला आता तरी एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत, जनसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत आणि ते आम्हाला न्याय मिळवून देतील. परंतु एकनाथ शिंदे साहेब, आपण जे आश्वासन दिले होतं सतत गावातील नागरिकांना, सतत गावातील सदनिकाधारकांना किंवा सतत गावातील भूमिपुत्रांना की तुमचे अनधिकृत बांधकाम तुम्ही जे केलात, तुमचे अनधिकृत बांधकाम केलेले आहे ते अधिकृत करून आपण नगर विकासच्या माध्यमातून त्याचा विकास करू. परंतु विकास नाही साहेब. जे काही भूमिपुत्र आहेत, जे आगरी भूमिपुत्र आहेत, ज्यांनी आपल्या स्वतःच्या मालकी हक्काच्या सातबाऱ्याच्या जागेमध्ये त्यांनी बांधकाम उभारले, कोणा सदनिकाधारकाची त्यांनी फसवणूक केली नाही, परंतु फसवणूक त्यांची झालेली आहे, त्यांची झालेली आहे. कारण तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासनाची पूर्तता न करता त्या आगरी भूमिपुत्रांना आता जायचं तरी कुठं? कारण सत्ताधारी मुख्यमंत्री महोदय नगरविकास मंत्री होते त्यावेळेस आश्वासन दिलं होतं, आता मुख्यमंत्री झाले, राज्याचे मुख्यमंत्री झालेत, तरी ते आश्वासन ते विसरलेत. कारण आता मात्र भूमिपुत्राची तळपायाची रेती सरकलेली आहे, कारण आर्थिक नुकसान भरमसाठ त्यांचं होत आहे. आम्ही तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, ह्या महिन्यात नाही पुढच्या महिन्यात तरी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय दिलेला शब्द पाळतील, परंतु अद्याप मुख्यमंत्री महोदयाला तो विसर पडल्याचं दिसून येत आहे. तरी कार्यतत्पर, कार्यसम्राट, कार्यकुशल, इन्फ्रास्ट्रक्चर मॅन असं सन्माननीय कल्याण लोकसभेचे खासदार या श्रीकांत शिंदे यांना जनतेनं हे पदव्या दिलेल्या आहेत.
परंतु साहेब, कार्यसम्राट, कार्यतत्पर, कार्यकुशल ह्या पदव्या उपपदव्या असतील, परंतु ज्यावेळेस तुम्ही ह्या 27 गावातील अनधिकृत बांधकामं अधिकृत कराल त्यावेळेस खरंच तुम्ही कार्यसम्राट असाल, कार्यकुशल असाल, कार्यतत्पर असाल. कारण तुमच्याच पक्षातील काही लोक कुजबूज करत आहेत की खासदार साहेब आता तरी आमचं अनधिकृत बांधकाम हे दुय्यम निबंधाकडे नेऊन ते काही रजिस्ट्रेशन करतील का? कारण त्याची रजिस्ट्रेशन केल्याशिवाय हे जे काय सदनिकाधारक आहेत ते मोकळा श्वास सोडू शकणार नाहीत, कारण ते पण ऑक्सिजनवरती आहेत. ही अनधिकृत बांधकाम आहे, त्याला बँकेने लोन दिलं, परंतु आता बँक ते घर मॉर्गेज किंवा गहाण ठेवण्यासाठी नकार देत आहे, कारण कोणत्याही प्रकारचा प्लॅन नसल्याकारणानं हे सदनिकाधारक पण आता नुकसानाच्या खाईमध्ये लोटल्या जातोय. परंतु आता सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांना सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आम्ही संपादक ह्या नात्यानं किंवा पत्रकार ह्या नात्यानं विनंती करतोय, हे जे काही भूमिपुत्र, आगरी भूमिपुत्र ह्यांना तुम्ही तुमच्या शिंदे गटात तुम्ही घेतलात, पण जे अगोदर आले ते मोठे नेते झाले आणि जे नंतर गेले ते नेते पदापेक्षाही मोठे महान झाले नाहीत, कारण त्यांच्याकडं तो सन्मान होता शिवसेना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिलेला, हिंदू हृदय सम्राट साहेबांनी दिलेला तो सन्मान होता. तो सन्मान कुठंतरी गायब झालेला त्यांना असं वाटतं, कारण कुठंही चुकतोय आपण, कुठला निर्णय घेतला तो निर्णय चुकीचा आहे. कारण शिंदे साहेबांनी जरी आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्यास आम्ही शिंदे साहेबांना कधीच विसरणार नाहीत, असं शिंदे गटातून मोठमोठी शोकांतिका त्यांचं मत आमच्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून काही पदाधिकारी व्यक्त करतायत. तर साहेब, तुम्ही सिद्धेश्वर वार्ता न्यूजची बातमी बघत असाल, ऐकत असाल तर कार्यतत्पर, कार्यकुशल, कार्यसम्राट हे नाव तुम्हाला शोभेल कधी की ह्या 27 गावातील जे काही भूमिपुत्र आहेत, जे आगरी भूमिपुत्र आहेत, त्यांना तुम्ही त्यांचे जे काही बिल्डिंग आहे त्यांचं रजिस्ट्रेशन करून द्याल आणि ते मोकळा श्वास सोडतील, एवढं मात्र नक्की. तर दर्शक बांधवांनो, आपल्याला ही बातमी आवडल्यास आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, नवीन नवीन बातम्या घेण्यासाठी आमच्या भूमिपुत्राच्या न्याय हक्कासाठी हे सिद्धेश्वर वार्ता पूर्णतः तयारनिशी लढणार आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून करणार आहोत.